हाय.
चला काका, आता आम्ही राखण द्यायला जात आहोत वर येळवण सीमेवर.
You don't mind ना?
चलो चलो चल चला. आता पोचणार स्पॉटला दोन मिनिटात. लाईन ऑफ. आता ही एल ओ सी आहे. पाच किलो आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Pradeep Pawaskar, तुमचा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. गुड मॉर्निंग. आम्ही सकाळी लवकर उठलो आणि हे काही फोटो क्लिक केले होते ते तुम्हाला दाखवतोय. प्रवास खूप छान झाला रात्री आणि मग पुढे आम्ही आमच्या घरी जाण्यासाठी निघालो. त्याचा पुढचा प्रवास. या संपूर्ण व्हिडिओमध्ये वैभव पावसकर यांचा व्हॉइस आहे. छान एकदम पद्धतीने मांडला आहे त्यांनी.
धबधबे कुठे आहे?
दोन माणसं झोपलेत आमच्या.
मस्त मोठं मोठं पावसाळ्यात एक नंबर दिसते, खूप छान दिसते. घरी राखण्यासाठी कोंबड्या आणल्या होत्या, त्या कुपुटात ठेवल्या आहेत. मुलांची इंडोर गेम. हे झालं का रे? मी सव हे आमचं देवघर.
सर्व वस्तू घेतलेली.
हो हो.
This is a Khemesh.
<laughs> This is a Khemesh. म्हणजे जर तुझा व्हिडिओ केला तर you don't mind ना?
आम्ही आता एक दोन तीन चार पाच, अजून दोन मागे आहेत, एन्जॉय करत येत आहेत. पाच वाजता आम्ही निघालोय. आता मिनिमम आम्हाला पाऊण तास लागेल, बरोबर ना? पाऊण तास लागेल. हां, ही व्हाळी आहे. हा, ही व्हाळी आहे बारकीशी. हां, अशा आम्ही आता चालत चालत जाणार. पुढे डांबरी रस्ता आहे, हा नॉर्मल रस्ता आहे. इकडे म्हातारी माणसं पण आहेत आमच्यासोबत, त्यांचा स्पीड जरा कमी आहे. जवानांचा पण स्पीड तसा कमीच आहे. परत सेल्फी नाही होत काही, असाच उलटाच फिरवायला लागतो. लपडा आहे मग. हां हां, हा कुठला रे? खंड्याचा माळा आहे ना? हा खंड्याचा माळा आहे, खंड्याचा माळा. इकडे पहिला आम्ही गुरंबिरं चरवायचो, आता नाही काय चरवत गुरंबिरं.
कालांतराने परिवर्तन झाले.
हां, परिवर्तन झालं आहे जोराचं. हां, इकडे आम्ही पहिलं गुरं लावायचो. एका कोपऱ्यात आम्ही, दुसऱ्या कोपऱ्यात दुसऱ्याची गुरं अशी असायची. सर्व वाटून घ्यायला लागायचा प्लॉट, नाहीतर मग परत झुंज बिंज लागायची बैलांची. हा बघा एवढा मोठा आहे. इकडे आता कोणीतरी जरा कंपनी पण घातलाय वाटतं. पाऊस भरला आहे, येईल असं वाटत नाही, बघू. आम्ही सर्व मटेरियल घेतलेलं आहे, छत्री बित्री छत्री बित्री सर्व रेडी आहे आमच्याकडे.
टाइम लॅप लावायला पाहिजे.
छत्री बित्री घेतलेली आहे. इथं आता रस्ता जरा जमलिंग झाला आहे जरा मित्रांनो, बघा रस्ता कुठून आहे, कारण इकडे मध्ये आता हां
तुम्हाला बोललो नाही, रस्ता बंद केला, रस्ता बंद केला.
रस्ता जरा आमचा दरवर्षीचा बंद झालेला आहे, बेडा घातल्या घालण्यात आला इथे. त्यामुळे आता आम्हाला जरा पर्यायी मार्ग शोधायला लागतोय. आता तिकडे नसणार बरं, इकडूनच असणार.
पब्लिक थोडा आता रस्ता बघतोय कुठे कुठे आहे. हा इकडं बावा नाही, झूम नाही होत ना, पण ते झूम होतं कुठे
पावडी आहे बाबाची ती.
आहे का प्रदा रस्ता? आहे आहे, रस्ता भेटलेला आहे.
मी बोलतो तर ऐकत नाही माझं.
आता मी इकडून वॉटर क्रॉसिंग करणार आहे. वॉटर क्रॉसिंग, पाणी आहे बऱ्यापैकी मजबूत. आता बघूया, वॉटर क्रॉसिंग दाखवतो तुम्हाला एक एक. हा आता बहुतेक मला जरा लीड करायला लागणार आहे वाटतं. आणि बघूया जरा सर्वांनी परत लेफ्टच मार. हा जाऊन दे, रस्ता भेटलेला आहे आम्हाला. आता जरा आम्ही शोधतोय थोडासा. हां भेटलाय भेटलाय आमचा दर टायमाचा रस्ता भेटलाय. पहिला आम्ही इकडून येत होतो खाली, आता हा इकडे बांधून टाकलाय पूर्ण. चला जाऊ देत एक एक जण. मयूर, खेम्या काका, शांतू काका,
हाय,
महाराष्ट्र पोलीस मनीष पावसकर.
आपण इथून पण जाऊ शकतो आपण रस्ता इथून.
येस, हा आपला पहिला रस्ता होता. आता हे झालेला आहे. सर्वजण आता वॉटर क्रॉसिंग करतायत. चड्ड्या बिड्ड्या धरून धरले ताट एकदम. हा
हा जी हा,
पाणी पण पाऊस पडल्यामुळे एकदम जरा जास्त आहे. थोडा चैन बनवली आहे, चैन बनवली आहे.
थोडासा थोडासा
हा पाणी थोडा आहे, नीपर्यंत पाणी आहे. हा घुटणे तक पाणी आहे. आणि आता पाऊस चालू झालेला आहे. ते
इथे सूत्रधार वैभव पावसकर.
थांबूया का त्यांना येईपर्यंत?
हा मी मी थांबतो मी थांबतो.
आल्या आल्या.
अजून दोन व्यक्ती येऊ द्या, सावकाश सावकाश. हा ह्याच्यात पण काटछूट होणार ना. ते आमचे भाऊ आजोबा.
पाणी किती वाढला बघ.
पाऊस पडला असता तर मग आपल्या ते ते पण करता नाही आलं.
तिकडे गुरवाडीत ना गेला पाहिजे आता.
मग हे अविनाश वॉटर क्रॉसिंग, मोठी वॉटर क्रॉसिंग.
पाऊस आल्यामुळे शटर बंद करण्यात येईल. हे आमचे परम ब्रो ब्रो मस्त पावसाचा नजारा आहे. काय घेऊन नाही जात पागल.
हा वो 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 ते होतच नाही. थोडासा बाजार आता संपलेला आहे, स्टॅमिना संपलाय थोडा थोडासा यांचा.
आम्ही जा भाजी
हम्म
धरण ओव्हरफ्लो होत आहे.
एन्जॉय एन्जॉय. आता घाट लागलाय आम्हाला, घाट का मस्त झालाय ओव्हरफ्लो.
आता इथून आम्हाला अजून हार्डली तीस पस्तीस मिनिटे अजून चालायचं आहे.
हॅलो गाईस,
हा आहे आता ठीक आहे, मयूर आहे.
मला तू युट्यूब वरती बघितला आता.
हा मयूर आहे, आलाय आता कसं तरी मागे लागून लागून आमच्या आणलाय आम्ही त्याला,
कशाला खाली असेल मग
आम्ही त्याला आणलाय जबरदस्ती, मागे लागला होता तो.
त्याच्यात बसतच घ्यायचं
आता तीस पस्तीस मिनिटं लागतील अजून आम्हाला.
आरामात.
हां
पुढे अजून चढाई आहे, ही अशी उंच चढाई.
तीस पस्तीस मिनिटं लागतील. आणि कसा थोडासा चढण भाग आहे आता, त्यामुळे जरा आम्हाला टाईम लागेल. पण असा नजारा आहे आमच्याकडे आता, सोबत नजारा आहे एक नंबर. चलो, आवाज येत असेल काय माहित नाही तुम्हाला आता पाण्याचा. ग्रीनरी दोन्ही साईडनी ग्रीनरी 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 ग्रीनरी. एक दोन तीन, बाकीचे इकडे, बाकीचा मी. ओ वाट लावली व्हिडिओची, दलिंदराने वाट लावली व्हिडिओची.
रॉकी आहे
हा वेट स्टँड यार. का कशाला? रोड नवीन नवीन बनलाय, नवीन नवीन रोड,
तुम्हाला जवळ दगड मारला.
रोड नवीन नवीन बनलाय.
काय माहिती काय दगड भेटतोय.
अरे नको याच्यामध्ये.
अरे हा बोलतोय नसायला.
आम्ही तिकडून कुठून तरी खालून आलो तर समजणार नाही तुम्हाला. मग आता खालून नाही आलो, मग कुठून आलो. अजून पंधरा वीस मिनिटं आम्हाला चढण आहे, त्याच्यानंतर ऑफरोड आहे परत आम्हाला. <laughs> आता अजून एक मी स्पॉट दाखवतो, थोडा वर आहे, त्याच्यानंतर ओव्हरफ्लो दिसणार नाही, आपण राईट मारणार आहे, ओव्हरफ्लो खाली राहील.
म्हातारी माणसं चाललेत वर दोघं. काय पकडू? कुठं दिलं ना तुझे?
तो पडला असता आता.
अवकाश डेंजर, खुफिया रास्ता. काका पकडून पकडून चाला. रिस्की ट्रॅक चालू झालाय आमचा इथे. आणि तो का खाऊ का काय तुझ्या काकाला की नाही, चप्पल डेंजर आहे ना म्हणून, बाकी काय नाही. इथे वरून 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 चला. Slippery patches, slippery patches, danger, very danger. Mayur थांब.
आलं भाऊ जरा हे घे मयूर, थांब मयूर, चला आलात काय रे? आत्ता नाही यांचा. हा कुठे आहे शेती? आता स्पॉटला आम्ही पोहोचणार आहे हार्डली दोन तीन मिनिटामध्ये. दोन तीन मिनिटामध्ये आता आम्ही स्पॉटला पोहोचणार आहे. कार्यक्रम करून निघणार आहे. Yes,
युट्यूबर असतात फेमस फेमस पावसकर इलेव्हन. तुम्ही यांचा चॅनल सबस्क्राईब करू शकता.
this is a पानवटा. पानवट्याची शेती आहे. अंडर वॉटर, अंडर वॉटर, जमिनी खालून येते पाणी. लपलेले आहेत पण झाडाच्या बुंध्यामधून पाणी येत आहे.
शेती नांगरून ठेवली आहे अजून. हा आहे गुटा, हा गुटा आहे गुटा. This is a गुटा. हा आहे गुटा. ही वय घालून ठेवली आहे कोणतरी बेडा, तेथून क्रॉस करायचं आता आम्हाला. आता आम्ही आमच्या स्पॉटवर पोचायला आलोय. आता पोचणार स्पॉटला दोन मिनिटात. लाईन ऑफ आता ही एल ओ सी आहे.
म्हणजे काय काय समजावून समजावून
हां, आता
अर्धा म्हणजे आता ते एवढं होतात ना.
आता हा पाणी हे एकदम हंड्रेड पर्सेंट प्युअर पाणी आहे, हे आपण पिऊ पण शकतो. हा झरा आहे, हा पिऊ शकतो आपण पाणी. बिसलरीपेक्षा शुद्ध पाणी. हा वाडा नावावर करायचा आपल्या. आता फायनली आम्ही पोचतोय. आता ही एल ओ सी आहे येळवण आणि ओझरची. L O C of Yelwan and Ozar. आजोबा हां, बघा इकडे याच्यामध्ये पण चाललंय व्हिडिओ शूटिंग. अभिभाई करतायत व्हिडिओ शूटिंग. सर्वजण व्हिडिओ शूटिंगच्या मागे लागले. पवन हा किती किती लावलेत आपण? हां, आता आम्ही आमच्या प्लेसवर पोचलोय फायनली. आता इथे थोडासा इथे आमचा प्लेस आहे, इथे आम्ही काम करणार आमचं आणि मग निघणार. थोडा पुढे घे.
लेफ्ट साईडला लेफ्ट, हा तिथे लेफ्टला तुमचा.
ह्या ठिकाणी आपण राखण दिली आणि मग आपण परतीचा प्रवास सुरू केला. जी कोंबडी आपण राखण्यासाठी दिली ती सर्व पुरुष मंडळी तिथे एक खाली वाडा आहे, त्या वाड्यात आम्ही ती शिजवून फक्त पुरुष मंडळी ती सर्व कोंबडी शिजवून खाणार आहे. पुढे पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो.
हा
माग.
मला काय माहित नाही, जेवणासोबत आहे ती आणतायत ते.
काय
काय बोलतो? आम्हाला काय माहित नाही जेवण, आम्ही बाबा खातोय, जेवताना नाही खाणार आम्ही.
ते काय तिकडे आहे ना, ते खाणार ते काकाने आणलंय.
नाही, ते खाणं नाही बाबा. आज म्हणजे ते हे आहे, चणा डाळ आहे ना.
एका दिवसाने काय
तुला काय पाहिजे? शेंगदाणा पाहिजे?
नाही, शेंगदाणा शेंगदाणा बंद.
नेक्स्ट टाइम शेंगदाणा
शेंगदाणा एक वर्ष एक दीड महिना झाला असेल खाऊन. आता शेंगदाणा नाही खात. चणे.
लाईट आहे. हा चिकन आहे, गावठी आणि बॉयलर. मी बनवलाय, मी बनवलाय, मी बनवलाय चुले पे डाळशी.
आणि मी कुकलाय खाल्लं. बोलू का?
हा ठीक आहे.
एवढे एवढे मुलं आले की मग ते चपात्या झाल्या ना की मग त्या
हे बघ, हे बघ, ठीक आहे. हां हलकासा थांब थांब,
ते मग खायचं.
बघा कसं झालंय बघा. मी बनवलाय,
कसा उकळतोय बघा.
मी बनवलाय स्वतः.
आणि मी खालून फुकलोय.
पाच किलो आहे टोटल.
लगेच सकाळी परत ते उभे घालायचे.
आणि ते दीड किलो साडेसात.
आणि हा इथं असा वाडा आहे तुमचा, वाड्यामध्ये कार्यक्रम चाललेला आहे.
आमच्याकडे मुस्लिम पोरं आहेत, त्यांचा सकाळचा नाश्ता तोच, तर ते एवढे एवढे खाणार रोज त्यांचा. ते खाल्ला की मग दुपारी जेवण नसलं तरी चालतं, डायरेक्ट चार पाच वाजेपर्यंत काम करतात. तर सकाळी रोज त्यांचं हेच उकडून.
मसाला वगैरे काय?